ह्युंडाय I twenty model दोन हजार सतरा, किंमत चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये. फोर्डची फिगो आहे, मॉडेल दोन हजार सोळा, डिझेल, तीन लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये. टाटाची टियागो आहे, एम एस सव्वीस, दोन हजार पंधरा मॉडेल, किंमत आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार. वेगन आर स्टिंगरे आहे, petrol plus C N G, दोन हजार सोळा मॉडेल, प्राईस दोन लाख ऐंशी हजार रुपये. आल्टो आहे दोन हजार बारा मॉडेल, पेट्रोल, एक लाख साठ हजार रुपयामध्ये. त्याच्यानंतर सेकंड आल्टो आहे दोन हजार अठराची, दोन लाख सत्तर हजार रुपये. त्याच्यानंतर होंडाची अमेज आहे, दोन हजार चौदा मॉडेल, किंमत आहे चार लाख तीस हजार, डिझेलमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर आहे swift dzire दोन हजार सोळा मॉडेल, किंमत पाच लाख पंचवीस हजार रुपये, ही देखील डिझेलमध्ये आहे. creta आहे दोन हजार वीस डिझेल, दहा लाख ऐंशी हजार रुपये किंमत आहे. त्याच्यानंतर दोन हजार अठरा मॉडेल ब्रेझा डिझेल, सहा लाख पंच्याऐंशी हजार. त्याच्यानंतर आहे दोन हजार सतरा मॉडेल आर्टिगा, सहा लाख पंच्याऐंशी हजार, ती देखील डिझेलमध्ये. दोन हजार एकवीसची सुद्धा आपल्याकडे आर्टिगा आहे. ज्यांना आर्टिगाचा अजून स्टॉक पाहिजे तो सुद्धा आपल्याकडे अशोक मोटर्स नांदेड येथे पाहायला भेटणार आहे. बलेनो आहे दोन हजार सतराची पेट्रोल, चार लाख ऐंशी हजार रुपयामध्ये, एम एस सव्वीस पासिंग. त्याच्यानंतर आहे swift, swift देखील आहेत आपल्याकडे, dzire देखील आहे. न्यू शेपमध्ये देखील तुम्हाला dzire आपल्याकडे पाहायला भेटणार आहे. नव अक्की नक्कीच भेट द्या अशोक मोटर्स नांदेड येथे. तुम्हाला दोन हजार सतरा अठरा या मॉडेलमध्ये देखील dzire भेटणार आहे. ही आहे ह्युंडाईची I ten दोन हजार सतरा. त्याच्यानंतर होंडा अमेज दोन हजार चौदा, डिझेल आहे, तीन लाख पंच्याऐंशी हजार किंमत. त्याच्यानंतर ह्युंडाईची वर्ना देखील आहे अकरा मॉडेल, फक्त अडीच लाखांमध्ये. तर एक वेळ नक्की भेट द्या अशोक मोटर्स नांदेड येथे.